दौरा चालू आहे. या दौरी दौऱ्याचं फक्त तुम्ही एक साधं चित्र पहा. या चित्रातून तुम्हाला काय दिसतंय पहा. हे बघा, ही अफाट गर्दी आहे, अफाट इतकी गर्दी आहे की जी कॅमेऱ्यामध्ये मावत नाही, ड्रोन मध्ये मावत नाही, कशातच मावत नाही, इतकी अफाट ही गर्दी आहे. एवढी गर्दी पाटलांसाठी का जमा होते नेमकी, महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रात, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय म्हटले होते हे सगळेजण, पश्चिम महाराष्ट्रातून एक ती बाई आली होती, ती म्हणली होती कुणबी वेगळे आणि मराठा वेगळे आणि आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहेत आणि आमचा काय धर्म बुडवता का, आम्हाला नका असं नका तसं नका. फार शिंदे साहेबासोबत ती बाई बोलली होती. म्हणजे तिनं आणि आम्हाला वेगळं ताट द्या आणि ढमकन टमकन काय गप्पा आणायच्या ते आणल्या होत्या. मग म्हणले पश्चिम महाराष्ट्र आणि मरा म्हणजे मराठवाडा या दोघांमधला जो मराठा आहे तो एक नाही म्हणले, वेगवेगळा आहे. पश्चिम महाराष्ट्रातला मराठा वेगळा, मराठवाड्यातला मराठा वेगळा, विदर्भातला वेगळा, कोकणातला वेगळा, सगळे मराठे वेगळे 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 आहेत म्हणले. किती खतरनाक पद्धतीनं पहा, किती खतरनाक पद्धतीने त्यांनी आपल्या आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न केला होता. मग एवढं सगळं झालेलं असून सुद्धा इतक्या जबरदस्त, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांसाठी गर्दी का तयार होते? आज घडीला जगातला सगळ्यात पॉप्युलर नेता, जगातला सगळ्यात पॉप्युलर नेता कोण असेल तर ते म्हणजे जरांगे पाटील आहेत. एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला, जास्त शिकलेला नाही किंवा जास्त ताकझाक नाही, काहीच नाही, ज्याच्याकडे काहीच नाही, स्वतःची गाडी नाही, घोडी नाही, पेट्रोलला पैसे नाही, ज्याला खायचे वांदे आहेत सकाळ संध्याकाळचे, ज्याचं कुटुंब पत्राच्या घरामध्ये राहतं, ज्याच्याकडे गुंठाभर रान शिल्लक राहिलं नाही, सगळं विकून टाकलं या लढ्यासाठी, असा एक माणूस ज्याच्या पाठीशी एका एका सभेला लाखोंची गर्दी होते, करोडो लोक ज्याच्या पाठीशी आहेत. आज तुमच्या देशाचे पंतप्रधान असलेला माणूस सुद्धा एका हाकेवर एवढे लोक गोळा करू शकत नाहीत. त्यांना त्यांची सगळी माणसं कामाला लावायला लागतात. आमदार कामाला लावा, खासदार कामाला लावा, मंत्री कामाला लावा, तालुका अध्यक्ष कामाला लावा, जिल्हा अध्यक्ष कामाला लावा, आणि ह्या गाड्या पाठवा, ह्या पैसे खर्च करा, आणि तेव्हा कुठं लाख दीड लाखाची गर्दी होते, ते बी आणलेल्या माणसाची. पण इथं उत्स्फूर्तपणे पंधरा पंधरा वीस वीस लाख लोक काय आहेत. सोलापूरची कालची सभा झाली, त्या सभेला जवळपास पंधरा लाखाचा आकडा समोर येतोय. आज सांगलीची सभा आहे तर त्याच्यामध्ये आणखी जास्त लोकांची संख्या वाढलेली आहे, पंधरा लाखापेक्षाही जास्त मोठी सभा होते असं म्हणत आहे. मग हे एवढी गर्दी का होते, याच्या मागे नेमकं कारण काय आहे हे पाहणं खूप महत्वाचं आहे. या गर्दी गर्दीची कारण काय आहेत? बरं, महत्वाचं म्हणजे ही गर्दी पहा, एखाद्याला समजा आता जे जरांगे पाटलांवर वारंवार आरोप होतात की हे उपोषणामध्ये काहीतरी यांनी खाल्लं किंवा आणखी काही आरोप होतात की हे लोकांना फसवत आहेत, हे कोणाचं तरी शरद पवारांचं पिल्लू आहे. बरं, ते जर शरद पवारांचं पिल्लू असले असते तर शरद पवारला म्हणा तू एवढी माणसं आणून दाखव तुझ्या एका हाकेत, एका दिवसात आठ दिवसामध्ये दौरा ठरवायचा आणि शरद पवारांनी एवढे नाही याच्यात चाराने माणसं आणून दाखवायची, शर्यत लावतो आपण, येऊ शकत नाहीत. कोणी म्हणतं ते याचा याचंच काम करतात, कोणी म्हणतं ते शिंदेच काम करतात, कोणी म्हणते फडणवीसाचं, कोणी म्हणतं, आणि कोणी कोणी म्हणतं त्यांनी सुपारी घेतली. अबे तुम्ही एका माणसाला काय सुपारी देता, तुम्ही अख्ख्या समाजाला अख्ख्या लोकांना पैसे वाटा आणि तरी बी एवढे लोक गोळा करून दाखवा. चला, शक्य नाही. म्हणजे बोलणाऱ्यांनी काय बोलावं, किती बोलावं, कोणावर बोलावं याचं जरा भान ठेवलं पाहिजे. ज्या माणसाच्या मागे दहा कार्यकर्ते नाही तर ती अशी दलिंदर प्रवृत्तीचे नेते इतक्या मोठ्या माणसाला, इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या, इतक्या मोठ्या लोकांच्या एका नेतृत्वाला अशा पद्धतीनं घालून पाडून बोलतात. ते दलिंदर एक कोणतरी आलं, ते जरांगे पाटलांना म्हणले की हे काय तर श्याम मानव आणि जरांगे पाटील हे काय आहेत म्हणले तर हे सुपारी घेऊन भुंकणारे लोक आहेत म्हणले. म्हणजे ज्यांनी असं म्हटलंय त्यांना काळं कुत्रं ओळखत नाही, पण या माणसाकडे काहीही नसताना फक्त आणि फक्त दोनच गोष्टी आहेत त्यांच्याकडे. एक आहे प्रामाणिकपणा, इतका प्रामाणिकपणा, इतका प्रामाणिकपणा की अक्षरशः ते जीव देतील पण स्वतःचा प्रामाणिकपणा सोडणार नाहीत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे तळमळ, समाजासाठीची तळमळ. प्रामाणिकपणा आणि तळमळ या दोनच गोष्टी या माणसामध्ये अशा आहेत की जिथं लाखोंची गर्दी जमा करते. मला एक साधी गोष्ट सांगा, आज घडीला जगामध्ये असा एकही नेता नाही की जो लाखोंची गर्दी जमा करू शकेल आणि तोही इतक्या म्हणजे इतक्या गरीब परिस्थितीतून आलेला. आणि म्हणून मग इतकं सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक तळागाळातला माणूस, बहुजनांचा माणूस, एक मराठा समाजातल्या अत्यंत वंचित आणि गरीब कुटुंबातून आलेला माणूस या महाराष्ट्राचं नव्हे तर या जगाचं, या जगातलं सगळ्यात मोठं नेतृत्व म्हणून उभं राहिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मागे सगळ्यात जास्त जगातली लोकसंख्या आहे. असं जेव्हा चित्र समोर येतं आणि जेव्हा लोकांच्या गोरगरिबांच्या पत्रिकेवर जेव्हा जरांगे पाटलांचा फोटो यायला लागतो तेव्हा इथल्या प्रस्थापितांचे धाबे दणाणायला लागतात. आणि मग हे दणाणलेले जे धाबे आहेत त्यांना स्वतःच्या पार्श्वभागाची काळजी पडली की हिच्यासाठी खुर्ची कुठून आणायची, आणि म्हणून मग जरांगे पाटलांना बदनाम करण्यात येत आहे. ही गर्दी उगी जमा होत नाही मायबापू, उगी जमा होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट लागतात, मेहनत लागते, तेवढा त्याग लागतो, तेवढा प्रामाणिकपणा लागते, तेवढी चिकाटी लागते, तेवढी जिद्द लागते आणि तेवढी तळमळ लागते समाजाविषयीची, आणि म्हणून गर्दी जमा होते. ही गर्दी फक्त मराठा समाजाची आहे असं वाटतंय का तुम्हाला? ही याच्या या गर्दीमध्ये तुम्ही जर कालचे सोलापूरचे आणि सांगलीचे जर चित्र पाहिले असतील तर त्याच्यामध्ये कित्येक मुस्लिम बांधव आहेत जे स्वागत करत आहेत जागोजागी, कित्येक मुस्लिम बांधव, कित्येक दलित समाजाचे लोक आहेत जे स्वागत करत आहेत. आजचा तुम्ही सांगलीचे जर फोटो पाहिले असतील तर जागोजागी त्याच्यामध्ये निळ्या रंगामधले झेंडे आणि ते बाकीच्या गोष्टी दिसत आहेत. म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीमागं फक्त मराठा समाजाचा आहे का? नाहीतर जरांगे पाटलांच्या पाठीमागं हा मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, धनगर समाज आहे, इतर ओबीसी समाज आहे, त्याचबरोबर गोर गरीब तळागाळातला प्रत्येक माणूस आहे. एवढंच नाही तर जी लोक सुशिक्षित आहेत, चांगली शिकलेली आहेत, उच्चभ्रू आहेत, श्रीमंत आहेत, ही सगळी लोक सुद्धा जरांगे पाटलाच्या पाठीशी आहेत. याच्या मागची कारणं काय असावी? खूप महत्वाची कारण आहेत, खूप महत्वाची. आणि आज आपल्याला याच्यावरच बोलायची बोलायचंय की पश्चिम महाराष्ट्रामधला मराठा ज्यांनी सांगितलं होतं की हा मराठा वेगळा, तो मराठा वेगळा, आणि पश्चिम महाराष्ट्राची मागणी ही मराठ्यांची ओबीसीतून आरक्षणाची नाही, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या ना, दहा टक्के मिळालं म्हणून आम्ही खूप खुश झालो ना, आमच्यावर म्हणजे आम्हाला न्याय दिला असं सगळे म्हणणारे असताना सुद्धा मग पश्चिम महाराष्ट्रातून एवढी मोठी गर्दी जमा होती, याला नेमकी कारण काय? त्याची कारण आपल्याला पाहिजे. या कारणांमध्ये दोन गोष्टी आहेत, दोन दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. हे जे ही जे गर्दी दिसते ना, अफाट जनसागर दिसतोय, याच्या मागे दोन कारण आहेत, दोन महत्वाची. पहिलं कारण काय आहे?
पहिलं कारण सरकार आहे मित्रांनो, पहिलं कारण सरकार आणि दुसरं कारण जरांगे पाटलांचं नेतृत्व आहे. ही दोन कारण आहेत. पहिलं कारण सरकार, दुसरं कारण जरांगे पाटलांचं नेतृत्व. कशी कारण आहेत पहा. सरकारच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सरकारने संपूर्ण महाराष्ट्राला फसवल्याचा राग लोकांमध्ये आहे. तुम्ही म्हणसाल संपूर्ण महाराष्ट्राला फसवल्याचा कसा? एक तर मराठा समाजाला फसवलंय. कसं फसवलंय? मराठा समाजाचं ओबीसीतून आरक्षणाची मागणी असताना ईडब्ल्यू एस काढून घेतलं, ठीक आहे, ईडब्ल्यू एस गेलं, एसईबीसी दिलं, ते टिकल की नाही माहित नाही, देऊन दिलं तर दहाच टक्के दिलं, म्हणजे इथली लोकसंख्या मराठा समाजाची फक्त वीस टक्के धरली काय या महाराष्ट्रातली, म्हणजे हे गेलं हे गेलं, ओबीसीतून तर दिलंच नाही. आता सध्या ज्या ऍडमिशन झाल्या या ऍडमिशन्स मध्ये मुलांना फीस भरावी लागत आहे आवाच्या सव्वा, ही फीस भरावी लागत आहे. ईडब्ल्यू एस मधून आता ऍडमिशन होत नाहीत म्हणून केंद्रातल्या बऱ्याच ठिकाणच्या जागा गेलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत मराठा समाजाचा सगळा सत्यानाश करून टाकलेला आहे. आणि म्हणून मराठा समाजातल्या तळागाळातल्या अगदी गोर गरीबातल्या गरीबात अगदी अशिक्षित अडाणी माणसाला सुद्धा असं वाटते की या सरकारनं आम्हाला फसवलंय आणि म्हणून ताकदीनं आपण जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही सर्वसामान्य मराठा समाजातल्या लोकांची भावना आहे. आणि जेव्हा एखादा सर्वसामान्य माणूस तुमच्या सर्वसामान्यांच्या लोकांसाठी लढतो ना, तेव्हा आतापर्यंतचे उदाहरण आहेत, जो गरीब माणूस गरिबासाठी लढला, पहा मी काय म्हणतो, जो गरीब माणूस गरिबासाठी लढला तो काहीच दिवसामध्ये श्रीमंत झालेला पाहायला मिळाला, श्रीमंत झालेला. हे नियम आहे सर्वसामान्य. पण जरांगे पाटलाच्या बाबतीत हा नियम खोटा ठरला. एक गरीब माणूस गरिबासाठी लढता लढता आणखीनच गरीब झाला, होतं नव्हतं घरदार ते सुद्धा ऐकून बसला. आणि म्हणून जरांगे पाटलांचा हा विजय आणि म्हणून जरांगे पाटलाच्या पाठीशी लोक आहेत. सोपं नाही जरांगे पाटलांच्या पाठीशी लोक उभं राहणं. एक रुपया खर्च न करता तुमच्या पाठीशी एवढे लोक. अहो तुम्ही आत्ताची कंडिशन अशी आहे, लोक इतके स्वार्थी झालेले आहेत की समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या मेलेल्या माणसाला खांदे द्यायला चार लोक भेटत नाहीत आजकालच्या जमान्यामध्ये. माहितीये तुम्हाला, वैकुंठ रथ नावाची गाडी आली आता लोकायला न्यायला, जर काही झालं तर त्या गाडीत टाकतात आणि घेऊन जातात. इतकी बेकार परिस्थिती आहे. मग अशा इतक्या बेकार परिस्थितीमध्ये हे लोक येण्याचं एकमेव कारण आहे, कारण गरिबासाठी गरिबीतून लढणारा एक नेता आणखी गरीब झाला, हे जगातलं पहिलं आणि दुर्मिळ चित्र आहे मित्रांनो. आणि म्हणून मग जरांगे पाटलांच्या पाठीशी एवढे लोक आहेत. ही जनता दुधखुळी नाहीये, हे लोक दुधखुळे नाहीयेत. मग काय, तर पहिली गोष्ट सरकारनं काय केलेलं आहे तर सर्वसामान्य मराठा समाजाचा अतोनात नुकसान केलं अशी लोकांच्या मनामध्ये भावना आहे आणि त्या भावनेचा उद्रेक म्हणजे ही गर्दी आहे. काय त्या भावनेचा उद्रेक म्हणजे ही गर्दी आहे. दुसऱ्या महत्वाच्या काय गोष्टी आहेत, तर आणखी महत्वाचं आहे की पाटलांनी ज्या गोरगरीब लोकांचं नेतृत्व केले त्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जातीतल्या प्रत्येक गोरगरीबाला वाटतंय की हेच नेतृत्व आपल्याला न्याय देऊ शकतं. जरी समजा आज हे मराठा आरक्षणासाठी लढत असतील तर उद्या ते मुस्लिम आरक्षणासाठी लढतील, परवा धनगर आरक्षणासाठी लढतील. याही पेक्षा महत्वाचं की आरक्षणाच्या लढ्याच्या पलीकडे जाऊन त्यांना आपण पाहिलं पाहिजे, ते उद्या शेतकऱ्यासाठी लढतील.
ते उद्या कष्टकऱ्यासाठी लढतील, ते उद्या ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्या अन्याय झालेल्या दलित बांधवासाठी लढतील, ते ओबीसी बांधवासाठी लढतील, ते इथल्या सगळ्या समस्यांसाठी लढतील आणि आपल्या समस्येचं समाधान किंवा आपल्या समस्येचं मूळ जे आहे ते मूळ या नेतृत्वाला कळलेलं आहे असा लोकांमध्ये हळूहळू आता विश्वास तयार होतोय. तुम्ही कालची सोलापूरच्या त्यांच्या सभेनंतरची जर तुम्ही बाईट पाहिली असेल किंवा त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली असेल त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने सांगितलंय की आज घडीला जगात इतका प्रगल्भ नेता म्हणजे भारतात इतका प्रगल्भ नेता तुम्हाला दिसणार नाही, इतकं बारकाईनं. शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी सांगितलं, कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये पूर आला, पुरामध्ये सगळं काही वाहून गेलं, शेतकरी भिकेला लागला, आता त्याला खायची सोय नाही आणि हे सरकार त्याच्यावर अभ्यास करते आणि सांगते की आम्ही काही दिवसात, जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की ठीक आहे तुम्ही दोन वर्षांनी त्यांना मदत पण द्याल, आता सध्या काय खाऊन राहतील ते? कारण आपण काय म्हणतो, वेळेला असलं तर ठीक आहे, वेळेला नसताना जेव्हा आपल्यावर गरज आहे तेव्हा जर आपल्याला भेटलं नाही आणि नंतर किती भेटलं तर काय फायदा आहे, है की नाही? समजा तुमचा एखादा माणूस दवाखान्यामध्ये आहे, तो शेवटचा दम तोडतोय, त्याच्यासाठी रक्त पाहिजे, त्याला रक्त मिळालं नाही, तो मरून गेला, नंतर तुम्ही दहा लिटर रक्त तिथं आणून ठेवलं, काय कामाचं आहे का? काहीच कामाचं नाही. तीच कंडिशन आहे की तुम्हाला वेळ ओळखता आली पाहिजे, प्रसंग ओळखता आला पाहिजे आणि त्यातून मार्ग ताबडतोब काढता आला पाहिजे. हे सगळं या नेतृत्वाला जमतंय जरांगे पाटलांना. त्यांना शेतकऱ्याचे प्रश्न माहित आहेत, त्यांना गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे प्रश्न माहित आहेत, त्यांना सर्वसामान्य व्यावसायिकांचे, व्यापार करणाऱ्या, उद्योगधंदा करणाऱ्या लोकांचे प्रश्न माहित आहेत, त्यांना नोकरदाराचे प्रश्न माहित आहेत, त्यांना इथल्या भारतातल्या तळागाळातल्या बहुजन समाजातल्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाचे दुखणे माहित आहेत, प्रत्येक माणसाचं काय आवश्यकता आहे, काय गरज आहे, सगळ्यांचा त्यांचा बारकाईने अभ्यास आहे. कारण ते आकाशातून पडलेले किंवा नेत्याच्या घरी जन्मलेले नेते नाहीत, ते नेतृत्व नाही, तर ते तळागाळातून दगडा धोंडातून चालताना ठेचाळून तयार झालेले एक नेतृत्व आहे. आणि असं नेतृत्व असल्यामुळे त्यांना संपूर्ण समाजाची माहिती आहे आणि म्हणून त्यांना फक्त मराठा समाजाकडूनच अपेक्षा नाहीये त्यांच्याकडून, तर मराठा समाजासह इतर सर्वच, मग ते शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांना त्यांच्याकडून अपेक्षा आहे. नाहीतर मला सांगा, सोलापूरमधली मराठा समाजाची एवढी मोठमोठी दुकान आहे ज्यांचा रोजची उलाढाल असेल लाख, दोन लाख, पाच लाखाची, ही सगळी दुकानं बंद करून ते सुद्धा लोक तिथे आले. त्यांना आरक्षण मिळालं काय नाही मिळालं काय, काय फरक पडणार आहे का? काहीच नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईत मुस्लिम लोक आले का आले, त्यांना फरक पडणार आहे का मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही मिळालं तर? उलट काही लोकांना तर असं वाटत असेल की जाऊ दे बाबा, भेटो का न भेटो, आपलं आपलं बरं चालायला इकडे सगळं, म्हणून ते नसते आले. का बहुजन समाजातले लोक येत आहेत? कारण आता हे मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व फक्त मराठा समाजाच्या आरक्षणापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर ते त्याही पेक्षा पुढे गेलेलं आहे. आणि ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. तुम्ही कितीही बदनामीचा प्रयत्न करा, तुमच्या अख्ख्या हयाती खर्च होतील त्यांना बदनामी करता करता, पण आता त्यांची बदनामी होऊ शकत नाही, कारण समाजानं ठरवलंय आणि त्यांनी दाखवून दिलंय की ते काय आहे ते. आणि हे सोपं नाही, हे अत्यंत महत्वाचं आहे. आता सगळेजण सगळेजण सांगतायत पहा, सगळेजण सांगतायत की जरांगे पाटलांमुळे काय झालंय की जरांगे पाटलांमुळे, जरांगे पाटलाचं मी तुम्हाला सांगितलं याच्या आधी की त्यांचं अगदी पत्रिकेवर सुद्धा नाव यायला लागलंय, फोटो यायला लागलेत आणि म्हणून सगळे राजकीय लोक त्यांना विरोध करायला लागलेले आहेत. म्हणून हे सोपं नाही. ही खरं म्हणजे ही काय आहे, जरांगे पाटलांचं आजच्या काळामधलं जे काही हे लढा चालू आहे, जरांगे पाटलांचा हा जो काही लढा आहे, जे काही आंदोलन आहे, जे काही हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ही एक नवीन क्रांती आहे मित्रांनो, नवीन क्रांती. तुम्ही म्हणसाल हिला क्रांती का म्हणताय तुम्ही, तर ही एक नवीन क्रांती आहे. कशाची क्रांती आहे? ही क्रांती आहे इथली लोकशाही बळकट करण्याची, ही क्रांती आहे इथली राज्यघटना बळकट करण्याची, ही क्रांती आहे इथलं संविधान बळकट करण्याची, ही क्रांती आहे इथल्या गोरगरिबांना न्याय देण्याची, ही क्रांती आहे इथल्या गोरगरिबांच्या हातात खरं म्हणजे सत्ता नेऊन देण्याची. आणि म्हणून ही क्रांती आता खरंच इतिहास घडवणार आहे. आणि या इतिहासाचा साक्षीदार आपण असलं पाहिजे, तुम्ही असलं पाहिजे, मी असलं पाहिजे, सगळा बहुजन समाज असला पाहिजे. आणि म्हणून एक दिलानं एक मनानं आपण ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण आता नाही तर पुन्हा कधीच नाही. असं नेतृत्व कधीतरी उदयास येतं ज्याला स्वार्थ नसतो. तुम्ही कितीही बोला, कितीही शिव्या घाला, कितीही टीका करा, काही करा, पण तुम्हाला एक गोष्ट मान्य करावी लागते, म्हणजे करावंच लागते की हा माणूस प्रामाणिक आहे, प्रामाणिक. हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. जर प्रामाणिक नसता तर इतके लोक यांच्या पाठीशी राहिले नसते. प्रामाणिक नसता तर असं इतक्याला दिवस उपाशी राहून उपोषण केलं नसतं. प्रामाणिक नसता तर कुठेतरी पाच दहा हजार कोटी रुपये घेऊन मोकळा झाला असता, समाजाला वेशीवर बांधलं असतं, वेशीवर टांगलं असतं, समाजाला विकलं असतं, यांनी समाजाच्या भावनांना विकलं असतं, समाजाच्या आशा अपेक्षा इच्छांना विकलं असतं. पण हे सगळं जरांगे पाटलांनी केलं नाही. आणि म्हणून म्हणून जरांगे पाटलांचं नेतृत्व आज घडीला या महाराष्ट्रातलं नव्हे तर भारतातलं सगळ्यात मोठं नेतृत्व आहे. आणि म्हणून समाज त्यांच्या पाठीशी एवढ्या मोठ्या पद्धतीने आहे. ह्या सोप्या गोष्टी नाहीत मित्रांनो. मी जे सांगतोय ना तुम्हाला की ही क्रांती आहे नवीन, ही नवीन क्रांती का म्हणतोय मी याला, कारण इथून पुढे या महाराष्ट्राचा इतिहास जसा आहे तो इतिहास आता भविष्यातला इतिहास जो आहे किंवा जे भविष्य आहे महाराष्ट्राचं, या इतिहासातून काहीतरी नोंद घेऊन किंवा इतिहासातून काहीतरी अभ्यास घेऊन, इतिहासातून काहीतरी अनुभव घेऊन जरांगे पाटील या महाराष्ट्राचं भविष्य बदलू पाहत आहेत. त्यांनी बोलताना सांगितलं की इथले व्यापार, इथला व्यवसाय, इथले उद्योगधंदे, इथले कामगार, इथले कष्टकरी, इथला शेतकरी, इथला विद्यार्थी, इथल्या महिला, इथल्या विद्यार्थिनी, या सगळ्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या कशामध्ये लपलेल्या आहेत, तर त्या समस्या लपलेल्या आहेत राजकीय राजकीय म्हणजे इथल्या राजसत्तेमध्ये, या सत्तेच्या ध्येय धोरणामध्ये. पण मूळ मुद्दा असा आहे की हे जे सगळे लोक आहेत हे मागच्या पाच वर्षापासून तुम्ही पाहत असाल दोन हजार अठरा पासून सगळे एकमेकासोबत भांडण आहेत, दुसरं काहीच नाही. राष्ट्रवादी त्याच्या मोठ्या राष्ट्रवादी सोबत, ते त्याच्यासोबत भांडते, शिवसेना शिवसेनेसोबत भांडते, बीजेपी या सगळ्यासोबत भांडते, पुन्हा आपला कार्यक्रम लाभवते. हे सगळे एकमेकांच्या भांडणात परेशान आहेत. तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर ज्या चित्रा वाघ ताईंनी, चित्रा वाघ माहित आहे तुम्हाला, चित्रा वाघ नाव जरी वाघ असलं तरी कार्यक्रम मात्र कोल्याचा करतात. ते ज्या चित्राताईंनी संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाणच्या हत्येचा जनहित याचिके थ्रू न्यायालयामध्ये केस केली होती, त्याच न्यायालयामध्ये त्यांनी जाऊन अर्ज केला की मी माझी जनहित याचिका परत घेण्याची मला माग म्हणजे परवानगी द्यावी. तेव्हा न्यायालयाने सुनावलं, तिला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही राजकीय याच्यानुसार भूमिका बदलत आहात. म्हणजे त्यावेळेस ते तुमच्या विरोधात होते म्हणून तुम्ही याचिका टाकायची आणि आता ती काढून घ्यायची. तुम्ही काय कोर्टाला मूर्ख समजलात का? इतक्या कडक शब्दात ताशेरे ओढले आणि त्यांना सांगितलं की हे शक्य नाही, हीच याचिका वापस होऊ शकत नाही, तुम्हाला तशी परवानगी मिळू शकत नाही. म्हणजे इथलं सगळं आणि सगळे लोक जे आहेत, तिथले सगळे राजकीय पक्ष असो का सगळे राजकीय लोक असो, हे फक्त आपापसामध्ये फक्त स्वतःचे घर भरण्यासाठी काम करत आहेत. इथल्या सर्वसामान्य गरीब लोकांशी कोणाला काही देणं घेणं नाही, इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांशी कोणाला काही घेणं देणं नाही, विद्यार्थ्यांना ज्या अडचणी आहेत त्यांना घेणं देणं नाही, बेरोजगारांना ज्या अडचणी आहेत त्यांना घेणं देणं नाही. इथल्या सर्वसामान्य छोट्या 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 किराणा दुकानदार असतील, टपरीवाले असतील, हे जे गोरगरीब ज्याच्या हातावर पोट आहे त्यांच्याशी कोणाला घेणं देणं नाही. मग त्यांच्याशी घेणं देणं असलेला एकमेव नेता, एकमेव नेतृत्व म्हणजे सध्या मनोज दादा जरांगे पाटील आहे. आणि म्हणून आणि म्हणून हा सगळा समाज, केवळ मराठा समाज नाही तर सगळ्याला सगळा महाराष्ट्र मनोज दादा जरांगे पाटलांशी उभा आहे पाठीशी. आणि जे कोणी म्हणतात ना ओबीसी त्यांच्या विरोधात आहे, ही साफ खोटी गोष्ट आहे. तुम्ही कोणत्याही गावखेड्यात जा, अजूनही ओबीसी मराठा ही घट्ट वीण आहे, त्यांच्यामध्ये कुठेही वाद नाही, तंटा नाही. उलट त्यांना असं वाटतं की यांच्या माध्यमातून काहीतरी आमच्याही समाजाचं भलं होईल, म्हणून जरांगे पाटलांसारखा नेता ओबीसी मध्ये का जन्माला आला नाही याचं त्यांना दुःख आहे. आणि म्हणून ही सगळी लोक जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. म्हणून वारंवार सांगतोय की इथल्या महाराष्ट्रातली जी आजच्या घडीला जी विषमता आहे, गरीब आणखी गरीब होतोय, श्रीमंत आणखी श्रीमंत होतोय, आणि ही जी विषमता आहे, ही जी दरी पसरलेली आहे, ही दरी दूर करायची असेल तर खऱ्या खुऱ्या महाराष्ट्राचं नेतृत्व हे खऱ्या खुऱ्या गोरगरीब माणसांनी केलं पाहिजे. आणि ही नेतृत्व म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. इथल्या न्याय हक्कासाठी कोण लढलं पाहिजे तर ज्या माणसावर अन्याय झालेला आहे, जो या अन्यायग्रस्त कुटुंबातून येतो, या गरिबीतून येतो, त्यानेच याच्यासाठी लढलं पाहिजे, न की जे मोठमोठे नेते झाले त्यांनी लढलं पाहिजे. कारण ते जेव्हा लढतात तेव्हा त्यांना गरिबांच्या खऱ्या दुःख, खरे कष्ट, खरे म्हणजे हे कळत नाही, है की नाही? आपण म्हणतो लग्न पाहावं करून किंवा विहीर पाहावी बांधून, घर पाहावं बांधून, हे जे म्हणतो ना आपण ते याच्यासाठी की तुम्हाला स्वतः जोपर्यंत त्याच्या झळा पोहोचत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून मग या समाजाला नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी आपल्याला जरांगे पाटलांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांच्यावर लोकांचा विश्वास वाढतो आहे दिवसेंदिवस. या आंदोलनाची जे हे आहे, काय म्हणू आपण त्याला, या आंदोलनाची दखल आंतरराष्ट्रीय मीडियाने घेतलेली आहे. आजच लंडन, लंडन म्हणजे काय, इंग्लंड मधल्या लंडनच्या एका वृत्तपत्रामध्ये जरांगे पाटलांचा मोठाच्या मोठा म्हणजे जरांगे पाटलांच्या गर्दीचा मोठाच्या मोठा असा पेजवर पूर्ण फोटो आलेला आहे, अर्ध्या पेजवर वर पूर्ण, आणि खाली लिहिलेला आहे मराठा आरक्षणाचा लढा जरांगे पाटलांच्या. सोपी गोष्ट नाही, जगानं दखल घ्यावी हे आपण सांगत नाही, नाहीतर आपले सांगतात की आम्ही सांगितलं होतं त्याला युक्रेन रशिया वार थांबवा, थांबली लगेच, म्हणजे आपले मोठेपणा काही सांगतील, पण त्या इंग्लंडच्या वृत्तपत्रानं एवढी मोठी बातमी लावलेली आहे की जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठा लढा उभारलाय आणि त्याला त्याच्यासाठी अफाट जनसमुदाय उसळलाय.
हे सोपं नाही. ही केवळ आरक्षणाची लढाई नाही, ही अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून ही अस्तित्वाची लढाई आहे म्हणून मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय की अस्तित्वाच्या लढाईमध्ये जेव्हा कधी या लढाईचा इतिहास लिहिला जाईल, भविष्यात जो वाचला जाईल, तेव्हा त्या इतिहासामध्ये आपण स्वतः सुद्धा त्या इतिहासाचे साक्षीदार असलं पाहिजे आणि आपण सुद्धा त्या इतिहासामधले एक कोणीतरी आपण सैनिक होतो बा, एक मावळा होतो, आपण त्याच्यात लढलो म्हणून आपल्या पुढच्या पिढ्यांनी ते गर्वाने पाहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि म्हणून आपण या लढ्यात सहभागी झालं पाहिजे, अशी माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे. मित्रांनो, हे सोपं नाही सगळं. त्याच्यामुळे वारंवार डाव टाकले जातील, वारंवार फसवल्या जाईल, वारंवार पुन्हा त्यांना षडयंत्र रचल्या जातील, वारंवार त्यांना दाबण्याचा दडपण्याचा प्रयत्न होईल, एवढंच नाही तर त्यांना संपवण्याचा प्रयत्न होईल. पण तरी सुद्धा केवळ आणि केवळ आपल्या समाजाची ताकद जोपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे तोपर्यंत त्यांचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. आपल्या लाखो नाही करोडो मराठा समाजाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांना म्हणून काही होणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, त्यांच्या सोबत आपण या आंदोलनात सहभागी असलं पाहिजे. सगळ्या समाजांना विनंती आहे की खरंच जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या आपल्यातलाच एक माणूस जर या याच्यामध्ये गेला, सिस्टीम मध्ये गेला आणि जर आपलं नेतृत्व यांनी केलं तर आपल्या सगळ्यांना न्याय मिळेल असं जर वाटत असेल, ही जर आशा वाटत असेल तर ताकदीनं सगळ्यांनी जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे. हे सगळं करत असताना, हा आंदोलनाचा लढा चालू असताना आपण वारंवार युट्यूबवर येतो, सांगतो, बऱ्याच लोकांनी खाली कमेंट टाकतात खराब, किंवा बरेच लोक शिव्या घालतात, किंवा बरेच लोक म्हणतात की ते अडाणी आहेत, त्याला अक्कल नाही किंवा त्यांना कळत नाही, मग अडाणी तुम्ही पण असं करता, तुम्ही शिक्षक आहेत. पण मित्रांनो, मी शिक्षक आहे म्हणून मला कळते की योग्य काय अयोग्य काय. मी शिक्षक आहे म्हणून मला कळते की चांगलं नेतृत्व कोणाचं आहे आणि फसवं नेतृत्व कोणाचं आहे. मी शिक्षक आहे म्हणून मला कळते की प्रामाणिक कोण आहे आणि अप्रामाणिक कोण आहे. मी शिक्षक आहे म्हणून मला कळतं की कोणामध्ये खरंच तळमळ आहे आणि कोणामध्ये डुप्लिकेट पण आहे. मी शिक्षक आहे म्हणून मला कळतं की आपण कोणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि कोणाचं षडयंत्र उघडं पाडलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगतोय वारंवार की जरांगे पाटलासारखं प्रामाणिक नेतृत्व आपल्याला पुन्हा भेटणे नाही, म्हणून त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. एवढं बोलतो आणि तुम्हाला कळकळीची एक विनंती करतो की सर्वांनी या लढ्याला फुल सपोर्ट करा. सोशल मीडियावर जितकं जास्त तुम्हाला व्यक्त होता येत असेल, मग ते एक्स ट्विटर असो का फेसबुक असो का व्हॉट्सअप असो, जिथं कुठं तुम्हाला जास्तीत जास्त व्यक्त होता येते त्या प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीनं व्यक्त व्हा. कारण हा लढा सगळ्या जगामध्ये गेलेला आहे, त्याला आता अपेक्षित यश मिळालं पाहिजे आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी ताकदीनं उभं राहा. हे सगळं तर तुम्हाला सांगतोच, पण याच्याही पुढे जाऊन आणखी सांगतो की आतापर्यंत ज्या ज्या समाजातील कोणत्याही समाज असो, बहुजन समाजातील कोणत्याही व्यक्तीने कर्ज पारधारीपणाला कंटाळून म्हणा किंवा शेतीच्या नापिकीला कंटाळून म्हणा किंवा आवर्षणाला पुराला कंटाळून म्हणा किंवा कोरोनामध्ये म्हणा, कोणत्याही पद्धतीनं कुटुंबातले जर आई किंवा वडील यांच्यापैकी एखादा पालक गमावला असेल एखाद्या विद्यार्थ्याने आणि त्याला जर शिक्षण घ्यायचं असेल किंवा त्याच्याकडे पैसे नसतील, चांगले क्लास लावता येत नसतील, खेड्यातील गोरगरीब असेल, तर त्यांनी आपलं एटीएम गुरु एज्युकेशन नावाचं हे युट्यूब चॅनल आहे आणि हे आपलं ऍप सुद्धा आहे. याच्यामध्ये नवोदय स्कॉलरशिप, संपूर्ण मराठी व्याकरण, त्याचबरोबर बेसिक गणित या सगळ्या बॅचेस आहेत. कमीत कमी पैशा पैशामध्ये जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त ते आपण फक्त एकवीस रुपयामध्ये बॅचेस ठेवल्या होत्या सगळ्या, तर ते तुम्ही घेऊ शकता. तुमच्या मुलांना चांगल्या पद्धतीने अभ्यासाचं सवय लावू शकता किंवा घर बसल्या तुम्ही चांगला अभ्यास करू शकता, मुलांकडून अभ्यास करून घेऊ शकता. एटीएम गुरु एज्युकेशन हे ऍप डाउनलोड करून घ्या आणि एटीएम गुरु एज्युकेशन नावाचं माझं दुसरं एक युट्यूब चॅनल आहे जिच्यावर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक बोलत असतो, बाकी दुसरा एकही शब्द नसतो.
तर ते चॅनल सुद्धा तुमच्या मुलांना सगळ्यांना दाखवा. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, एमपीएससी सुद्धा अभ्यास करणारे असतील तर सगळ्यांनी ते पाहावं अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.